नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Car News. माझं नाव विशाल विधाटे आणि मित्रांनो आज आहे 19 फेब्रुवारी, छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आहे. तुम्हा सर्वांना 19 फेब्रुवारी शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण आलेलो आहोत मोरया कार्समध्ये. आज देखील भरपूर अशा बजेट कार ज्या आहेत आज आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर दत्ता सर, स्वागत आहे Marathi Car News.
नमस्कार, मोरया कारमध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम सर्व प्रेक्षकांना शिवजयंतीच्या भरभरून शुभेच्छा. 19 फेब्रुवारी आज आहे, शिवजयंती आहे. त्यानिमित्ताने आपण काही गाड्यांचा स्टॉक घेतलेला आहे. पेट्रोल, डिझेल, पेट्रोल CNGमध्ये या सर्व गाड्यांचा स्टॉक आहे आपल्याकडे.
ओके.
तर आपण जवळपास 20 एक गाड्यांची आता तुम्हाला माहिती देणार आहोत. 20 गाड्यांचं आपल्याकडे, हे सोडून आपल्याकडे बाकी दुसऱ्या पण गाड्या आहेत, पण आता लेटेस्ट आलेल्या स्टॉकमध्ये या 20 गाड्या आहेत. याच्यामध्ये तुम्हाला आता सर्व माहिती सांगणार आहे मी.
ओके, चालेल. तर मित्रांनो आपण डायरेक्ट आता स्टॉकला सुरुवात करणार आहोत, कारण की भरपूर असा स्टॉक आहे. त्यामुळे दत्ता सर आपण डायरेक्ट स्टॉकला सुरुवात करूया आता. तर सांगा आम्हाला पहिली गाडी जी की असेल बजेटमध्ये.
पहिली गाडी आहे आपल्याकडे अल्टो, 2005ची गाडी आहे, फर्स्ट ओनरमध्ये.
ओके.
गाडी साधारणतः 1,02,000 किलोमीटर चाललेली, पेट्रोलमध्ये गाडी आहे.
ओके.
सिल्वर कलरमध्ये गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे. गाडीची ऑफर आपण 80,000 रुपये कोट करतो आहे. त्यामध्ये 2027पर्यंत आपण ती गाडी रिपासिंग करून देणार आहे.
ओके.
आणि गाडी कंडिशन पण चांगली आहे, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून गाडीची कंडिशन पाहू शकता.
तर 80,000मध्ये फोर व्हीलर जे आहे ते मोरया कार्समध्ये उपलब्ध आहे. त्यामुळे नक्की तुम्ही या ठिकाणी जे आहे ते व्हिजिट देण्यासाठी येऊ शकता. यांचे सर्व कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवरती दिलेले आहेत, गुगल मॅपचं लोकेशन डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे आणि आपला इंस्टाग्राम हँडल आहे विशाल विधाटे ऑफिशियल, त्या ठिकाणी सुद्धा फॉलो करायला विसरू नका. तर सर पुढची गाडी.
दुसरी गाडी माझ्याकडे नॅनो आहे, 2014ची गाडी, फर्स्ट ओनर गाडी आहे, 98,000 किलोमीटर चाललेली आहे, पेट्रोलमध्ये गाडी आहे. गाडीला चारही पॉवर विंडोज आहेत. गाडीची ऑफर आपण 1,45,000 रुपये कोट करतो आहे. जांभळ्या कलरमध्ये गाडी आहे, गाडीची कंडिशन चांगली आहे. आतून बाहेरून तुम्ही गाडीची कंडिशन पहा. म्युझिक सिस्टम आहे, गाडीला नवीन सीट कवर आहे, टायर कंडिशन चांगली आहे, गाडीचं इंजिन चांगलं आहे, नॉन ॲक्सिडेंटल गाडी आहे. गाडीची ऑफर आपण 1,45,000 रुपये कोट करतो आहे, त्यामध्ये पण निगोशिएबल असणार आहे.
ओके, चालेल. सर पुढची गाडी.
दुसरी गाडी माझ्याकडे स्विफ्ट आहे, 2018ची गाडी, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे, 46,000 किलोमीटर चाललेली, डिझेलमध्ये गाडी आहे. या गाडीला 2 एअरबॅग आहेत. गाडी रेड कलरमध्ये आहे, VDI variant आहे.
गाडीची ऑफर आपण 7,25,000 रुपये कोट करतो आहे, त्यामध्ये निगोशिएबल असणार आहे. बाकी गाडी कंडिशन चांगली आहे.
आणि डिझेल इंजिनमध्ये
डिझेल इंजिनमध्ये आहे. गाडी कंडिशन चांगली आहे. म्युझिक सिस्टम वगैरे आहे.
आणि दोन एअरबॅगसुद्धा.
दोन एअरबॅग आहेत.
ठीक आहे, चालेल. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहिलंच असेल. सर, पुढची गाडी?
दुसरी गाडी माझ्याकडे एर्टिगा आहे. 2017ची डिसेंबरमधली गाडी आहे. गाडी सेकंड ओनरमध्ये, 1,13,000 किलोमीटर चाललेली आहे. पेट्रोल प्लस CNGमध्ये.
ओके.
या गाडीला सुद्धा दोन एअरबॅग आहेत. सिल्वर कलरमध्ये गाडी. गाडीची ऑफर आपण 8,50,000 रुपये सांगतो आहे, त्यामध्ये कमी जास्त होईल.
आणि company fitted CNG.
Company fitted petrol CNG गाडी.
तर अर्टिगाची कंडिशन तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली असेल. आणि सर, आपल्याकडे लोन फॅसिलिटीज आहे ना?
लोन फॅसिलिटीज आहे आपल्याकडे. 2011-12च्या पुढच्या गाड्यांवरती व्हॅल्युएशनच्या 80% आपल्याकडे लोन उपलब्ध आहे.
ओके, चालेल. तर पुढची गाडी सर?
दुसरी गाडी माझ्याकडे i20 आहे. 2009ची गाडी आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी. गाडी 92,000 किलोमीटर चाललेली. Petrol plus CNG, after market CNG बसवलेलं आहे याला बाहेरून.
ओके.
मॅग्ना वेरियंट आहे. गाडीची ऑफर आपण 2,99,000 रुपये कोट करतो आहे, त्यामध्ये कमी जास्त होईल.
आणि CNG fitting केलेलं आहे गाडीला.
हो.
तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. इनबिल्ट म्युझिक सिस्टीमसुद्धा आहे. सो ही गाडी जर पाहिली, मोरया कार्स, वाकड, पुणे या ठिकाणी उपलब्ध आहे. तुम्ही नक्की या ठिकाणी जे आहे व्हिजिट देण्यासाठी येऊ शकता. सर, पुढची गाडी?
दुसरी गाडी माझ्याकडे फॉर्च्युनर आहे. 2011ची गाडी आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी. गाडी साधारणतः 2,24,000 किलोमीटर चाललेली आहे.
ओके.
डिझेलमध्ये गाडी आहे. या गाडीला दोन एअरबॅग आहे आणि 4x4 आहे.
ओके.
हां, व्हाईट कलरमध्ये गाडी. गाडीची ऑफर आपण 9,99,000 रुपये कोट करतो आहे. गाडी कंडिशन चांगली आहे. VIP number आहे, व्हाईट कलर आहे, नॉन ॲक्सिडेंट आहे. गाडी तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता.
ओके, चालेल. आणि ही मॅन्युअल गिअर बॉक्समध्ये आहे. 4x4 Fortuner जर पाहिलं तर या ठिकाणी उपलब्ध आहे. सर, पुढची गाडी?
दुसरी गाडी माझ्याकडे होंडा सिटी आहे. 2009ची गाडी आहे. गाडी 1,19,000 किलोमीटर चाललेली. पेट्रोल प्लस CNGमध्ये गाडी आहे. या गाडीला सुद्धा दोन एअरबॅग आहे. ऑटोमध्ये आहे गाडी.
Automatic gear box.
Automatic गिअरबॉक्समध्ये आहे. गाडीची ऑफर आपण 2,98,000 रुपये कोट करतो आहे, त्यामध्ये निगोशिएबल असणार आहे.
ओके, चालेल. ॲटोमॅटिक होंडा सिटी आहे आणि या गाडीला सुद्धा CNG बसवलेला आहे. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता. सर, पुढची गाडी?
दुसरी गाडी माझ्याकडे इनोवा आहे. 2011ची गाडी आहे. सिंगल ओनर गाडी. गाडी 1,60,000 किलोमीटर चाललेली, डिझेलमध्ये गाडी आहे. या गाडीला दोन एअरबॅग आहेत आणि व्ही मॉडेल आहे, जे की टॉप मॉडेलमध्ये मोडलं जातं.
ओके.
टॉप मॉडेल गाडी. गाडीची ऑफर आपण 7,50,000 रुपये कोट करतो आहे, त्यामध्ये पण कमी जास्त होईल.
आणि व्ही मॉडेल आहे, ज्याच्यामध्ये इनबिल्ट म्युझिक सिस्टीम, दोन एअरबॅगसुद्धा आहे सेफ्टीच्या दृष्टीनं.
व्ही मॉडेल.
सो इनोवाची कंडिशन तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलीच असेल. सर, पुढची गाडी?
दुसरी गाडी माझ्याकडे एर्टिगा आहे. 2017ची गाडी, फर्स्ट ओनर, 58,000 किलोमीटर चाललेली, पेट्रोल प्लस CNGमध्ये गाडी आहे.
ओके.
या गाडीला सुद्धा दोन एअरबॅग आहे. VXI variant आहे. व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. गाडीची ऑफर आपण त्यामध्ये कमी जास्त होईल.
ओके, 2017चं वेरियंट आहे.
हो.
कंपनी फिटेड CNG गाडी, कंपनी फिटेड व्हाईट कलरमध्ये तुम्ही आर्टिगाची जी कंडिशन आहे ती पाहू शकता.
हो.
सो ओव्हरऑल इंटेरियर जर पाहिलं ते देखील एकदम नीट आणि क्लीन आहे. सर, पुढची गाडी?
दुसरी गाडी माझ्याकडे वेर्ना आहे, 2011ची गाडी आहे, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे, 50,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे, पेट्रोलमध्ये गाडी आहे. या गाडीला दोन एअरबॅग आहेत. गाडीची ऑफर आपण 3,95,000 रुपये कोट करतो आहे, त्यामध्ये निगोशिएबल होईल. व्हाईट कलरमध्ये गाडी, गाडी कंडिशन चांगली आहे, किलोमीटर कमी आहे आणि मग कमी किलोमीटरमध्ये आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सिंगल ओनर गाडी आहे.
कमी किलोमीटर चाललेली, सिंगल ओनर गाडी.
हो.
ठीक आहे, चालतं. व्हॅनाची कंडिशन जी आहे ते तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलीच असेल. सर, पुढची गाडी?
दुसरी गाडी माझ्याकडे i10 आहे, 2011ची गाडी, सेकंड ओनरमध्ये. गाडी साधारणतः 65,000 किलोमीटर चाललेली, पेट्रोलमध्ये आहे. ही गाडी ऑटोमॅटिक गिअरबॉक्समध्ये आहे.
ओके
गाडीची ऑफर आपण 2,75,000 रुपये कोट करतो आहे, त्यामध्ये निगोशिएबल असणार आहे.
ओके, चालतं. 2,75,000मध्ये i10 automatic गिअरबॉक्सची कंडिशन जर पाहिलं तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता ओव्हरऑल या i10ची जी कंडिशन आहे ती कशी आहे. सर, पुढची गाडी?
दुसरी गाडी माझ्याकडे स्विफ्ट आहे, 2015ची गाडी, फर्स्ट ओनर, 1,46,000 किलोमीटर चाललेली, डिझेलमध्ये गाडी आहे.
ओके.
VDI variant आहे. गाडीची ऑफर आपण 4,90,000 रुपये कोट करतो आहे, त्यामध्ये निगोशिएबल असणार आहे.
ओके, VDI variant आहे. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता ओव्हरऑल जी कंडिशन आहे कशी आहे. सो डिझेल इंजिन जे आहे ते मारुती सुझुकीने बंद केलेलं आहे. सो या ठिकाणी जर पाहिलं तर डिझेल स्विफ्टसुद्धा उपलब्ध आहे. सर, पुढची गाडी?
दुसरी गाडी माझ्याकडे मायक्रा आहे, 2011ची गाडी, सेकंड ओनरमध्ये गाडी.
ओके
गाडी फक्त 36,000 किलोमीटर चाललेली, डिझेलमध्ये गाडी. या गाडीसुद्धा एक एअरबॅग आहे, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे, गाडी कंडिशन चांगली आहे. गाडीची ऑफर आपण 2,25,000 रुपये कोट करतो आहे, त्यामध्ये कमी जास्त होईल.
ओके, चालेल. तर डिझेल मायक्रा आहे, निसान मायक्रा. या गाडीचा परफॉर्मन्स देखील जर पाहिला मित्रांनो एकदम चांगला आहे. सो या गाड्या लवकर भेटत नाही. 2,25,000मध्ये ही गाडी या ठिकाणी उपलब्ध आहे. ही किंमतसुद्धा नक्कीच निगोशिएबल असणार आहे. सर, पुढची गाडी?
दुसरी गाडी माझ्याकडे फोर्ड फिगो आहे, 2015ची, फर्स्ट ओनर गाडी आहे, 1,10,000 किलोमीटर चाललेली, डिझेलमध्ये गाडी. या गाडीला दोन एअरबॅग आहेत, टायटेनियम वेरियंट आहे.
टायटेनियम टॉप वेरियंट आहे.
हां, टॉप वेरियंटमध्ये टायटेनियम आहे. गाडीची ऑफर आपण 3,25,000 रुपये कोट करतो आहे, त्यामध्ये कमी जास्त होईल.
ओके, चालेल. तर 3,25,000मध्ये फोर्ड फिगो 2015चं वेरियंट आहे, सिंगल ओनर, डिझेलमध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी उपलब्ध आहे.
हो.
पुढची गाडी?
दुसरी गाडी माझ्याकडे स्विफ्ट आहे, 2013ची, फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडी साधारणतः 1,07,000 किलोमीटर चाललेली आहे, पेट्रोलमध्ये गाडी आहे, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. गाडीची ऑफर आपण 4,25,000 रुपये कोट करतो आहे, त्यामध्ये निगोशिएबल असणार आहे.
ओके, 4,25,000मध्ये Swift petrol VXI variant आहे. व्हाईट कलरमध्ये तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. ओव्हरऑल जी कंडिशन आहे ती कशी आहे. सो ही गाडी जर पाहिलं तर मोरया कार्स या ठिकाणी उपलब्ध आहे. सर, पुढची गाडी?
दुसरी गाडी माझ्याकडे इंडिका विस्टा आहे, क्वाड्रा जेटमध्ये, 2010ची गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडी साधारणतः 1,20,000 किलोमीटर चाललेली आहे, डिझेलमध्ये गाडी आहे, ब्लॅक कलरमध्ये.
तर गाडीची ऑफर आपण 1,99,000 रुपये कोट करतो आहे, त्यामध्ये कमी जास्त होईल.
ओके, तर डिझेल व्हिस्टा आहे या ठिकाणी. तुम्ही ग्रामीण भागामध्ये सुद्धा व्हिस्टा गाड्यांची भरपूर अशी मागणी असते आणि डिझेल इंजिन आहे क्वाड्राजेट.
हो.
ओव्हरऑल जे इंटेरियर वगैरे पाहिलं, सीट कवर पाहिलं, ते देखील एकदम नीट आणि क्लीन आहे. सो व्हिस्टा जर पाहिलं तर मोरया कार्स वाकड पुणे या ठिकाणी उपलब्ध आहे. सर पुढची गाडी.
दुसरी गाडी माझ्याकडे स्विफ्ट आहे, 2013ची, सेकंड ओनरमध्ये गाडी. गाडी फक्त 34,000 किलोमीटर चाललेली, पेट्रोलमध्ये. गाडी VXI variant आहे. गाडीची ऑफर आपण 4,35,000 रुपये कोट करतो आहे, त्यामध्ये कमी जास्त होईल.
ओके, चालेल. तर 4,35,000मध्ये गाडी जर पाहिलं तर स्विफ्ट या ठिकाणी उपलब्ध आहे. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता ओव्हरऑल जी कंडिशन आहे गाडीची कशी आहे आणि पेट्रोल वेरियंटमध्ये आफ्टर मार्केट तुम्ही CNG किटसुद्धा इन्स्टॉल करू शकता.
हो.
सर पुढची गाडी.
दुसरी गाडी माझ्याकडे रिट्स आहे, 2010ची गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडी 74,000 किलोमीटर चाललेली आहे, पेट्रोलमध्ये गाडी आहे. गाडीची ऑफर आपण 2,90,000 रुपये कोट करतो आहे, त्यात कमी जास्त होईल.
ओके, तर 2,90,000मध्ये ही रिट्स आहे आणि ही सुद्धा VXI variant आहे.
हो.
VXI variant आहे, चारही पॉवर विंडो आहे, पॉवर स्टेअरिंगसुद्धा आहे आणि म्युझिक सिस्टीमसुद्धा आफ्टर मार्केट जे आहे ते बसवलेली आहे. ब्लू कलरमध्ये तुम्ही कंडिशन जे आहे ते पाहू शकता. सर पुढची गाडी.
दुसरी गाडी माझ्याकडे i20 आहे, 2011ची गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी, 27,000 किलोमीटर चाललेली, पेट्रोलमध्ये गाडी आहे.
ओके,
गाडीला एक एअरबॅग आहे, रेड कलरमध्ये गाडी आहे. गाडीची ऑफर आपण 2,99,000 रुपये कोट करतो आहे, त्यामध्ये कमी जास्त होईल.
प्राईज आपण आणि हे स्पोर्ट्स वेरियंट आहे, तर एक एअरबॅगसुद्धा आहे सेफ्टी दृष्टीने आणि म्युझिक सिस्टीमसुद्धा आहे.
स्पोर्ट वेरियंट आहे.
सो व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता ओव्हरऑल कंडिशन जे आहे ते कशी आहे. तर दत्ता सर, आपला स्टॉक तर झालेला आहे, तर आपण जवळपास 20च्या वर ज्या कार आहेत आज या व्हिडिओमध्ये कव्हर केलेल्या होत्या.
हो,
सो तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर आपल्या इंस्टाग्राम हँडलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, मेसेज देखील करू शकता, फॉलो करायला विसरू नका.
बरोबर.
तर दत्ता सर, काय सांगू इच्छिता आपल्या प्रेक्षकांना?
मी प्रेक्षकांना हेच सांगू शकतो की तुम्ही या नक्की आमच्या मोरया कारला व्हिजिट करा, गाड्या पहा. आमच्याकडे भरपूर गाड्यांचा स्टॉक आहे, मग जवळपास 90 ते 100 गाड्यांचा स्टॉक आहे. त्याच्यामध्ये पेट्रोल, डिझेल, पेट्रोल CNGमध्ये गाड्या आहेत, लो बजेटमध्ये आहेत, प्रीमियम गाड्या आहेत, XUV आहेत, SUV सिडानमध्ये आहेत, हॅशबॅकमध्ये आहेत. गाड्यांचा स्टॉक आपल्याकडे भरपूर आहे. लोन सुविधा उपलब्ध आहे पूर्ण महाराष्ट्रभरात. आपण तुम्ही कुठेही लोन करू शकता, प्लस तुमचं सॅलरीवरती करू शकता, बिझनेसवरती करू शकता किंवा शेतीच्या सातबाऱ्यावरती पण लोन करू शकता आपल्याकडे तुम्ही.
ओके,
तुमचं बँकिंग वगैरे स्ट्रॉंग असेल तर आपल्याकडे तुम्ही लोन करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. 2012, 11-12च्या पुढच्या गाड्यांवर आपल्याकडे लोन करून देतो आपण.
ठीक आहे, चालेल सर,
आणि दुसरी गोष्ट, तुम्ही या गाड्या पहा आपल्याकडे. तुमचा एखादा जाणकार व्यक्ती असेल त्यांना घेऊन या, मॅकॅनिक घेऊन या, त्यांना दाखवा गाडी, गाडीचे पेपर्स चेक करून घ्या आणि गाडीची तुम्ही नक्की डील करू शकता. आपल्याकडे गाड्या भरपूर आहेत.
ठीक आहे. तर धन्यवाद दत्ता सर, तुम्ही वेळ दिला आणि खूप चांगला असा स्टॉक होता. बाकी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही जर टू व्हीलर चालत असाल तर हेल्मेट घाला, फोर व्हीलर चालत असाल तर सीट बेल्ट वापरा, ट्रॅफिक रूलसुद्धा नक्कीच फॉलो करा.
भेटूया.
धन्यवाद.